नागाव इथं शेतात फडकऱ्यांनी ऊस तोडण्यासाठी फड पेटवल्यानं त्यामध्ये एक नवजात बिबट्याच्या बछड्याचा होरपळून मृत्यू झाला, तर एका घोणस सापाचेही डोळे गेले. ही दुर्दैवी घटना हिंगणे मळ्यात घडली. घटनास्थळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन घटनेची पाहणी करत त्या बछड्याला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलं. नागाव इथं ऊसाच्या फडाला तोड आल्यानं फडकऱ्यांनी उभा ऊस चोही बाजूंनी पेटवून दिला. त्यामुळे यात पिल्लासह लपलेल्या बिबट्या मादीनं जाळाची धग लागताच पलायन केलं असल्याचं फडकऱ्याच्या लहान मुलानं पाहिलं आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यामुळं ज्या दिशेनं बिबट्यानं पलायन केलं त्या परिसरात काही पाऊलखुणा सापडतात का ते पाहिले, पण काहीच सापडत नसल्यामुळं आज रात्री ड्रोनद्वारे त्याचा तपास करण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. या आगीत बिबट्याच्या बछड्याचा मृत्यू झाला, तर त्याचबरोबर एका घोणस जातीच्या विषारी सापालाही आपले डोळे गमवावे लागले. यावेळी वन अधिकारी MS Pawar, Amol Chavan, टोप वैद्यकीय अधिकारी अश्विनी बोंगार्डे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.